शहबाज दादा नमस्कार.
नमस्कार भूषण दादा.
दादा आज मंगळवार आहे आणि सोमवारी माल मागवला का आपण?
सोमवारी उद्या म्हणजे रात्री गाडी आली दादा.
रात्री गाडी उतरली का? काल माल आणलेला आहे.
गाडी नाही, गाड्या उतरले, 3 गाड्या आले.
3 गाड्या आल्या का?
हो, माल म्हणजे वासरं आपण 30 वासरं आणले आपल्याला.
30 वासर आहे का?
हो,
ओ बापरे, काय क्वालिटी, एकच नंबर क्वालिटी.
एकच नंबर वासरे पुरे, आधात दोन दात, त्याच्यानंतर बैल बी पुरे वासरे.
चाळीसगावच्या बाजारात कोणाचा तुमचा नादच नाही कोणाचा?
हो, वासरं टोटल वासरं आपल्याकडे गाडीची 30 आणि बाकी 20 असे 50 वासरं दादा.
अनवर शेठचा नादच नाही मग? हा
नाद म्हणजे वासरच आणतो, क्वालिटीच आणतो, मग तिच्यामुळं वासरं नावाच आहे ना दादा.
नावाच आहे का?
हे आता ते दोघं हे कर्नाटकचा माल आहे.
हा माल कुठून आणला भाऊ आपण सगळा? कर्नाटकचा माल आहे का?
हो, टोटल वासरं आहे आपखे खेपीचे 30 आहे, मागचे खेपीचे बाकी 20 एक आहे.
किती वासर आहे? हा 20 एक आहे का?
त्याच्यात बैल बी
मग कोण मागवला?
कर्नाटकचा माल आहे ना टोटल.
कर्नाटकचा माल आहे का?
हो,
कालच गाड्या उतरल्या का?
कालच गाड्या उतरल्या संध्याकाळी.
हा, ही दोघंही आदात आहे का?
हे आता ते दोघे. हा, 75 सांगायचे, फायनल 65,000 रुपये.
ही दोघी जोड का?
जोडी जोगी जोडीची जोड 65 फायनल.
काय किंमत फायनल काय? 65.
हा, दाताला आदत.
दाताला आदात, दाताला आदात आहे.
हो,
आणि यांची बोली कशी राहील भाऊ?
बोली यांची कशाची चालू गाडीचा माल आहे, आपण झुपत नाही, गॅरंटीवर नाही देऊ शकत आपण. हो, चालू गाडीचा माल आहे.
चालू गाडीचा माल आहे, गाडीची बोली राहील पण. हा, हे दोन दोन दात आहे का?
हे दोन दोन दात आहे. हा, हे बी सांग, यांची ऑफर सांगायची 85 81 ला फायनल होऊन जातील.
त्यांची का आपण 81ला फायनल होऊन जाईल का?
फायनल 81,000 रुपये फायनल.
असं आहे का?
हो,
81ला फायनल होऊन जाईल दाताला.
क्या हुआ? अरे क्या भी
वासर एकच नंबर आहे मित्रांनो. पहा मित्रांनो क्वालिटी पहा मित्रांनो वासरांची, एकच नंबर कर्नाटकची क्वालिटी मित्रांनो.
आहे नंबर हा,
दादा दाताला कसे?
दाताला दोन दोन येते.
दोन दोन आहे का?
हो, नाही चालू गाडीचा आपण झुपेल नाही, गॅरंटी देऊ शकत नाही दादा.
यांची कशी बोली राहील कामाची? गॅरंटी देऊ शकत नाही का?
नाही, चालू गाडीचा मला आपण झुपेल नाही.
हा, कर्नाटक संकेश्वरचा माल आहे का?
हो, कर्नाटक संकेश्वरचा माल आहे.
क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी एकदम चमक एकदम वासरांना
आणि हे बी दोन दोन दात आहे, चमकचा माल आहे. टोटल वासरू चमकचा आहे, एक बी वासरू हलका नाही, एकच नंबर क्वालिटी आहे.
एकच नंबर क्वालिटी आहे, चमक. हा
आणि वासरही कडक आहे आणि एकदम कमी रेंज मध्ये आज वासरू, जास्त रेंज घ्यायची नाही आपल्याला.
हा, जास्त रेंज घ्यायची नाही.
हा, एकदम हे बी हे घेतले ना, हे फक्त 81,000 रुपये सांगायचे.
हा, ते वासर पूर्ण काय रेंज आहे, किती पासून कितीपर्यंत रेंज आहे आपल्याकडं?
स्टार्ट आपल्याकडून 10,000चा बी वासरू आहे आणि एक वासरू 55,000चा बी
हा, 10,000चं पण वासरू आहे, 55,000चं पण वासरू आहे.
आणि 55,000चा बी वासरू. हो, घेतला तसा आहे शेतकरी आला का परत नाही आपल्याकडं, व्यवहार होतोच डायरेक्ट.
परत नाही आपल्याकडं. हा,
समोर गिरेक आल्यावर गिरेकाला परत नाही.
व्यवहारच होता. आता हे बी दोन दोन दात आहे का?
हे बी दोन दोन दात आहे. यांची सांगायची किंमत आपण 81,000 रुपये सांगतोय, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल 100%.
81,000 रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त 100% होणार आहे,
समोर गिरेक आल्यावर गिरेकाला परत नाही. हे दोघं दोन, हे चार चार दात आहे.
परत नाही. हे दोघं चार चार दात आहे का?
हा, त्यांचे बी 81 सांगतो, 75 ला होऊन जातील हे.
81 सांगतो आपण, 75ला
आणि गिरेक समोर आल्यावर अजून कमी जास्त होईल.
अजून कमी जास्त होईल.
सांगायची किमती राहते आपले,
पूर्ण पूर्ण दावंग एकच नंबर क्वालिटीची मित्रांनो, बघू शकता. पहा मित्रांनो क्वालिटी पहा बैलांची.
आणि याची किमती सांगतो, याच्यात बी कमी जास्त होईल सांगायची किमती आपली.
हे दाताला कसे बोलले तुम्ही?
दाताला 4-4.
चार चार आहे का?
हो,
यांची बोली राहील का कामाची?
यांची गाड्या वखराची यांची राहील.
गाड्या वाखराची बोली राहील. गाड्या वाखराची बोली पहा मित्रांनो.
आणि ते घेतले तर ते फक्त 75,000ला आहे.
हे फक्त 75,000ला आहे का?
हो.
बघू शकता 75,000 रुपयाला बैल आहे.
चार चार दाती, गावरान पेडा आहे.
चार चार दाती, पूर्ण नवा माल आहे मित्रांनो. म्हणजे तुम्ही जर इकडं आले तर पाहिजे तशी जोडी आपल्याला मिळेल.
पाहिजे तशी आहे, आदत बी आहे, चार दात बी आहे.
आणि आड्यावारी आले तर एकदम फायद्यात राहाल,
आळवारी फायद्यात राहिले, एकदम निवांत पाहता येतो सर्व काही.
निवांत सौदा होईल. हा,
हा, काहीच वांधा नाही. आत्ता चालू एक गोरा दिला.
आज मंगळवार आहे आणि काल गाडी उतरली, म्हणजे गाड्या 3 गाड्या मागवल्या आपण.
हो, एक तीन गाड्या मागवल्या. आत्ता चालू व्यवहार झाला एक दोन गोऱ्यांचा, दोन गोरे दिले आत्ता चालू. म्हणजे आडवारी बी व्यवहार होतो आपल्याकडं.
2 गोरे आता चालू. आडवारी पण व्यवहार होतो.
हो, तो 100% होतो. आणि असं नाही आहे काय किमती आपण सांगतोय त्याच्यामध्ये कमी जास्त होईल. सांगायची किमती आहे काय बुवा, काही किमती सांगतो 81 आणि 85 ते सांगायची किमती राहते.
हा हा हा, व्यवहारच करतो आपण.
समोर गिरेक आल्यावर व्यवहारच होतो. हा, आणि किमती म्हणजे 1000 2000 5000 सुद्धा कमी होते.
हा, गिऱ्हाईक समोर यायला पाहिजे.
गिरेक समोर यायला पाहिजे फक्त. हो, ही 75ला फायनल.
हे 75ला ही जोडीस.
गिरेक समोर आल्यावर अजून कमी जास्त.
ही कशी दाताला जोडी?
दाताला 4-4, गावरान खिलारे,
4-4, 75ला. गाड्या वाखराची बोली का?
गावड्या वाकराची,
गाड्या वाखराची बोली. पहा मित्रांनो, क्वालिटी जबरदस्त आहे. मागून पुढून बघा, एकदम शेपमध्ये बैल. दादा मार्के बशाची बोली राहील का आपली?
गाड्या वाकराची बोली राहील ना, बांधेल गाड्या वाकराची बोली राहील.
हा, एकदम गरीब आहे ना बैल?
हो, 100%.
एकदम गरीब आहे, एकच नंबर क्वालिटी. दादा ही एक दावण झाली आपली, आता दुसरी कोणती दावण आहे?
ही दावण आपलीच आहे.
क्वालिटी सेम आहे का?
क्वालिटी सेम आहे, क्वालिटी चेंज होणार नाही.
क्वालिटी चेंज होणार नाही.
हा स्पेशल आहे.
हा स्पेशल आहे का?
हा दोन दाती वासरू या.
2 दाती वासरू आहे.
हा, याचे 55,000 सांगायचे.
55,000 सांगायचे आहे का?
हा 51ला देऊन देऊ.
51ला देऊन टाकायचं आहे का?
स्पेशल क्वालिटीचा आहे. मागून पुढून मारा वासरूला, एकच नंबर डायरेक्ट.
स्पेशल क्वालिटीचं आहे. किंमत काय याची, प्राइस काय?
51,000.
51,000.
हा, हे बी 51 सांगायचे.
51,000
गिरेक समोर आला तर व्यवहारच होईल आपल्याकडं.
होईल का भाऊ? 40,000 आहे बैलाची.
45ला होईल फायनल.
45ला.
फायनल 45,
आमचे 40 खोटे आणि तुमचे 50 खोटे. 45ला होऊन जाईल.
45ला होईल फायनल.
एकच नंबर आहे. याचं काय ऑफर आहे?
हिची ऑफर एकदम
सिंगल आहे का?
जोड आहे ना.
जोड आहे.
हो,
पहा मित्रांनो, जोड आहे एकदम नवी, 10 वर्षाचा धडा आहे. हा,
10 वर्षाचा धडा आहे आणि एकदम कमी किमतीमध्ये.
एकदम कमी किमतीत आहे.
65, फक्त 65,000 रुपये.
फक्त 65,000.
जास्त घ्यायची नाही शेतकऱ्याकडून. दोन दोन दाती 65,000 रुपये.
फक्त 65,000.
मारा चांगला फोकस.
पहा मित्रांनो, फक्त 65,000 रुपये. वासरू पहा, क्वालिटी पहा मित्रांनो वासरांची, एकदम जबरदस्त क्वालिटी बघू शकता.
सांगायचे 65, गिरेक आल्यावर अजून कमी जास्त समोर.
सांगायचे 65, कमी जास्त करू ना आपण
मग बस त्याच्यासाठीच बसेल ना आपण.
<laughs> बरोबर आहे.
हो,
दादा ही जोडी का
ही जोडी जास्त मागणी ना. 55ला आहे फक्त, फक्त 55,000 रुपये.
55ला आहे का फक्त जोडी? फक्त 55,000.
डबल पंजा.
फक्त 55, 50चा आकडा,
हा, जास्त सांगायची नाही, फक्त 55,000 घ्यायचे. दोन दोन दात वासराला,
फक्त 55,000. क्वालिटी पहा मित्रांनो. दाताला कसे भाऊ?
दाताला दोन दोन, दोन दोन दाती.
दाताला 2-2. पहा मित्रांनो. दादा हे
ते दोन दोन दाते.
हे बी दोन दोन दाते का भाऊ?
हा, 85 सांगायचे आणि 75ला फायनल.
85 सांगायचे, 75ला.
70ला गो फायनल.
हा, 70,000ला फायनल द्यायची.
70,000ला फायनल. फायनल.
जोडी पहा मित्रांनो, वासरं एकच नंबर आहे.
हो,
दादा वासरं पण आपण क्वालिटीचेच निवडून आणतो तिकडून.
एकच नंबर वासरे
हा
आणि क्वालिटीचेच वासरं राहते आपल्याकडे. छपरी छुपरी वासरं राहत नाही दादा.
हा, इकडे जशी डिमांड आहे तसेच वासरं आणतो आपण.
हा, तसेच वासरं आणतो आपण.
हा
छपरी छुपरी वासरं ठेवत नाही आपण. दोन बट्टा आहोत.
बरोबर आहे.
बरोबर आहे. एकदम म्हणजे हे वासरं घेतले, हे दोन दोन दाती हे बी.
एवढा माल आण. हा हा
हे वासरांची किंमत सांगायची आहे, आपण काही सांगतो दादा, सांगायला काय काही सांगतो आपण, 81 सांगतो आपण,
हा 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 काय सांगतो?
असं जर आलं ना तर करून टाकायचं.
<laughs> सांगायचे राहते ते. हा, समोर गिरेक आल्यावर गिरेकाला परत नाही,
बरोबर आहे.
जाऊ द्या, नावावर येतं आपल्याला, आपल्या
नाव
गिरेक नावावर गिरेकाला
नावावर येतं हो, बरोबर आहे का नाही?
शेठच्या नावा तेव्हा विषय नाही.
परत नाही.
आज
हो, विषय नाही. ते किमतीचे सांगतो आपण, लोक सांगते 85
हा
ते आपल्याला जास्त सांगत नाही, उडून जवळचं सांगत
81, कमेंट मध्ये सांगते जास्त किमती आहे,
हा,
जवळ आहे करायचं.
कमेंट मध्ये सांगते जास्त किमती, सांगायची किमती राहते.
जास्त किमती
गिरेक समोर आल्यावर व्यवहारच होतो आपला.
बोलणार काही बोलतो, कमेंट करणार काय
हा,
असं
कमेंट करून देतो.
नाही करा ते काही त्याच्याबद्दल वाद नाही.
सत्य परिस्थिती काय आहे इथं?
समोरच्या आशा काय असती की 2, 5, 10 हजार रुपये कमी कर बा असं वाटतं त्यांना.
हा, कमी करावा, बरोबर आहे.
हा, आणि
आपल्यालाही वाटतं 2 2 हजार 2 हजार रुपये वाढवा बा असं, बरोबर आहे का
वाढावा.
हे जे किमती सांगतो आपण ते सांगायचे,
नाही?
हा
तेही परत शब्द सांगतो, सांगायची किमती राहते. समोर गिरेक आल्यावर अजून 2000 5000 कमी होतील.
बरोबर आहे.
हो, लोकांचे कमेंट वाचली मी, जास्त किमती सांगता बुवा. हे चाळीसगावचे व्यापारी अनवर शेट्टी हे किमती सांगायचे राहते दादा.
हा हा
जी किंमत सांगितली ती शेतकरी आपल्याला लगेच देऊन देणार नाही.
बरोबर बरोबर.
किमती पहिले सांगावं लागते जास्ती, मग कमी जास्त व्यवहार होतो ना, बोलल्याने व्यवहार होतो ना.
होतो ना, बरोबर आहे.
हो, या वासरांचे 75 फायनल.
दादा हे समोरच्या जोडीचे 75 फायनल आहे का?
हो, दोन दोन.
दाताला कसे भाऊ? दोन दोन आहे का?
हा,
दाताला दोन दोन दात वासर आहे मित्रांनो. 75,000 रुपये किंमत आहे.
क्वालिटीचे वासर आहे एकदम सारखे, एक रंगी एक शिंगी.
क्वालिटीचे वासर आहे. यांना आता सजवेल नाही, नाही तर काय दिसते वासरा
हा, हो हो,
ले अरे लेना वीडियो रंजना क्या हो रहा है?
बाजाराच्या दिवशी. पहा मित्रांनो क्वालिटी पहा मित्रांनो वासरांची,
<laughs> नहीं नहीं, बस तेरे उलट ये व्यापार का ये निशाना है, मालूम है क्या?
एकच नंबर क्वालिटीचे. 75,000 रुपये सांगताय मित्रांनो ते. पहा मित्रांनो क्वालिटी पहा.
अरे हाथ में रहना नहीं, तेरा वाला है ना.
रुको जरा सुलतान, ऐसा है क्या?
आता हे पूर्ण क्वालिटीचे बैल आहे पूर्ण. आता वासरांची दावण आहे का?
हे वासर आहे चारी आता ते.
चारही हातात आहे का?
हो,
पहा मित्रांनो आता तुम्हाला बैल दाखवले, आता तुम्हाला शर्यतीचे वासर दाखवतोय. हे बघा, हे बघा मित्रांनो, चार आहे का?
चार आहे, चार आहे, चार चारी आदत आहे.
चार आहे का? चारही आदात आहे का?
हो,
पहा मित्रांनो चारही आदात आहे. आदात आहे मित्रांनो चारी.
25च्या भावाने चारी.
25च्या भावाने चारी पण द्यायचे.
हो, चारी आदत आहे, चारी 25च्या भावाने, लाख रुपयाची पेटी,
लाख रुपये पेटीला द्यायचे का?
पेटीला पुरे लाख रुपयाचे वासरे चारी.
पहा मित्रांनो पेटीला द्यायचे 1 लाख रुपयाला चारी वासरं द्यायचे.
हो, आणि एक वेगवेगळे बी घेतले 25,000 प्रमाणे देणार आहे आपण हे वासर.
25-25 हजार रुपये यांची ऑफर सांगताय तुम्ही दादा.
हो, सांगायची किंमत आहे, गिरेक समोर आल्यावर अजून कमी जास्त होईल याच्यात बी.
हे पण कर्नाटकचे आहे का?
हे बी कर्नाटकचे.
बघू शकता, शर्यतीसाठी खास, शर्यतीसाठी एकच नंबर, स्पेशल शर्यत, एकच नंबर आहे.
टोटल माल कर्नाटक चारी आदत आहे. स्पेशल शर्यतीसाठी
दादा 25-25 हजार रुपये सांगताय का?
25,000 प्रमाणे
25,000
लावायची का
चारही घेतले तर 25 प्रमाणे.
25 प्रमाणे द्यायचे मित्रांनो. दादा हाकलेले का टांग्याला?
नाही, चालू गाडीचा माल आहे, आपण झुपत नाही कशाला दादा.
चालू गाडीचा माल आहे, आपण झुपत नाही कशाला.
हो, आता याच्यातून कोणते कोणते बैल झुपणार आहे? आले काय शेख ते आपले.
बरोबर आहे. आता एवढे झुपणं काही शक्य नाही आपलं, पण शेतकऱ्याकडून काय बोली घेतो आपण, पण आता हे आदत वासर आहे त्याच्यामुळं आपल्याला सवय लावणं पडत.
हा हा, त्याच्यामुळे आपण झुपत नाही. यांची बोली हा सवयला आदत आहे त्याच्यामुळे, आणि शिकवणं पडतं यांना दादा.
हां बरोबर आहे,
हा, घडवणं पडतं यांना.
बरोबर आहे.
बैलही धावतो तुम्हाला या इकडं.
वासर एकच नंबर आहे, 25-25 हजार रुपयात घ्यायचे असेल भाऊला संपर्क करू शकता. वासर एकच नंबर आहे मित्रांनो, बघू शकता. दादा वासर कमी आहे का?
वासरं चार आहे ना, अजून वासरं आहे दादा, धावतो तुम्हाला.
चार आहे का? अजून वासर आहे का?
हो,
करा काम करा.
हो ना, त्याला चारा पाणी तर करावं लागेल ना ते.
बरोबर.
बरोबर आहे का नाही?
तांबरे चालू आहे रे व्हिडिओ.
थांबा रे, थांबा एक मिनिट थांबा.
ओके आहे ना दादा?
हा ना.
हे दोघं बैल पुरा कामाची गॅरंटी दादा,
खरा खजाना तर इड आहे. हा
पुऱ्या कामाची गॅरंटी,
हे कामाची, कामाचे पूर्ण पूर्ण कामाची गॅरंटी आहे.
पुऱ्या कामाची गॅरंटी. 60,000. हो,
पूर्ण दाताला, दाताला कोरे एकदम.
दाताला कोरे एकदम.
काय ऑफर यांची?
65 सांगायचे, फायनल 55, 55ला फायनल.
65 सांगायचे, फायनल 55,000ला फायनल जोडी द्यायची.
कुठेही झुपा, उभाटी झुपा,
उभाटी झुपा, लोखंड्याला झुपा, हे फुल गॅरंटी राहील मित्रांनो. एकच नंबर.
उभाटी लोखंडाला झुपा, पुरी गॅरंटी राहणार. मार्क्या बशा स्वतः मालक राहणार आहे.
दादा चारा सगळा विकतचा असतो का आपला यांना?
विकतचा चारा.
हा एकच नंबर आहे.
हो, हे बी हे सहा सहा जाते. हा साधा देतो, करदा दे,
कोणता? हा साधा ते आणि तो करदा, तो करदा ते का?
हा करदा दे.
काय ऑफर आहे?
यांची ऑफर सांगायचे 75,000 रुपये, 71ला फायनल.
हा हा 71ला फायनल द्यायचे.
अजून कमी जास्त होतील, 71 बी सांगायचे, त्याच्यात बी कमी जास्त होईल.
हा याच्यात पण कमी जास्त करू.
हे दोन दोन दाते 70ला.
हे दोन दोन दाते का भाऊ? 70,000 रुपयाला जोडी, जोडी 70,000.
हा जोडी दोन दोन दात,
पूर्ण कामाचे हा,
पूर्ण कामाची नाही. वासरं गाड्या वकराला पुरे चालू समजून घ्या तुम्ही.
पूर्ण चालू आहे.
हा, हे बैलांची पुरी गॅरंटी देणार आहे आपण,
या बैलांची पूर्ण गॅरंटी देणार आहे.
या बैलांची बी.
यांची पण एकच नंबर आहे.
हा, हे गाड्याला चालू आहे वासरं, दोघं दोन दोन दात, पण फायनल 70 सांगायला 81 आणि 85 सांगतो आपण.
यांची शेवट काय सांगितली? फायनल 70,000. सांगायला आपण काही पण सांगतो, व्यवहारात इकडं आल्यावर खूप कमी जास्त होतं.
हो. हा, आणि जोडीचे 75 सांगायचे, ही जोडी 65लाच आहे फक्त.
हा ही जोडी 65,000, फक्त 65,000 रुपये किंमत आहे.
65, फक्त 65,000 रुपये. पुऱ्या गाड्या वकराला एकदम क्लिअर, पुऱ्या कामाची गॅरंटी, घरी सर्व काही.
एकच नंबर आहे.
हो, आणि आज स्पेशल आहे काळा सिंगल आहे, सिंगल आहे शर्तीचा या.
हा काळा स्पेशल आहे. हा शर्यतीचा आहे का?
हा
याची कशी ऑफर आहे भाऊ?
35 सांगायचे, 28ला देऊन द्यायचं.
हा 28ला देऊन टाकायचा आहे. वास रुपा 6 दाती मित्रांनो, वास रुपा फक्त 28,000 रुपये किंमत आहे.
साधा ती अजून कमी जास्त होईल त्याच्यामध्ये. हा, अजून कमी जास्त होईल. हे बी दोन दोन दाती आहे.
हे दोन दोन दाती का भाऊ?
हा,
त्यांची काय ऑफर आहे भाऊ?
यांची ऑफर अशी 65 सांगायची आहे, 60ला देऊन देऊ.
हा, 60ला देऊन टाकू का?
हो.
एकच नंबर आहे. फक्त 60,000 रुपये.
आणि हे दोन दोन, हे बी दोन दोन आहे.
हे बी दोन दोन आहे का?
हा, 60ला हे बी 65 सांगायचे आणि हे बी 60ला देऊन द्यायचे.
त्यांची काय ऑफर? हा, 65 सांगायचे, हे बी 60ला देऊन टाकायचे.
55ला देऊन देऊ दादा, काय टेन्शन घेता एवढं.
55लाच का? फक्त 55,000 रुपये.
हा,
पहा मित्रांनो, त्यांची भाऊ वासरू आहे का?
एकटा या आदत आहे.
एकटा आहे का सिंगल आहे? आदत आहे.
हा, त्याचे 30 सांगायचे, 25ला फायनल होऊन जाईल.
30,000 सांगायचे, 25ला फायनल देऊन टाकायचं आपल्याला.
आणि तोही घेतला तोही 25ला फायनल होईल.
हा 25ला आहे का भाऊ?
हा बी 25ला आहे आणि हाही 25ला आहे.
हा, हा बी 25ला आहे का?
अजून कमी जास्त होऊन जाईल व्यवहारामध्ये
25-25 हजार रुपये किंमत आहे मित्रांनो वासरांची.
हा याचा ते
आता 20-20 हजार होईल का?
20-20 हजार नाही होणार दादा, हजार तुमच्या मानाने युट्यूब तर्फे आले तर हजार अजून कमी जास्त कमी करून देऊ आपण.
असं आहे का?
हो, व्यवहारामध्ये अजून व्यवहार झाला युट्यूब तर्फे जर गिऱ्हाईक आला तर 1000 रुपये अजून कमी.
हा हा, बरोबर.
हो
व्यवहार झाल्यावर हक्काने मागून घ्या तुम्ही. हा
हो, की आपल्या चॅनल तर्फे जर आला, आपला सबस्क्रायबर जर राहिला तो तर 1000 रुपये कमी.
हा, बरोबर.
फक्त सबस्क्रायबर दावाला पाहिजे तिने.
सबस्क्रायबर चॅनलला सबस्क्राईब पाहिजे आपल्या किसान भाई नमस्कार चॅनलला.
हा, आपला सबस्क्रायबर पाहिजे तो.
हा
हा 6 दाती 4 दाती, याची गाड्या वकराची पुऱ्या कामाची गॅरंटी, गरीब मारक्या बसल्या स्वतः मालक राहणार आहे.
हा, गाड्या वाखराची पूर्ण मालक, पूर्ण गॅरंटी बैलाची.
पुरी गॅरंटी बैलाची.
हा, 25 मध्ये पूर्ण गॅरंटी.
25 मध्ये पुरी गॅरंटी. 25ला जे 25 बी नाही हो, 23लाच देऊन देऊ.
25ला जे 23 लाख.
25 बी सांगायचे ते
साहेब आता तुमच्या सारखी एक योग्य किंमत कोणी सांगत नाही.
एकदम योग्य. आपण डायरेक्ट मना मना एकदम मनमोकळी किंमत सांगून देतो आपण. हे सांगत नाही उडं उडं आणि काय ती 35 सांगायची आणि ती सांग.
हा, बरोबर आहे,
फक्त 23,000चा बैल आहे, ती बी 4 दाती आहे.
बरोबर. दादा माल खूप आणलेला आहे तुम्ही. हा
माल बी खूप आहे आणि अजून बैल आहे दादा.
हा,
हो, बैल बी मोठे. या इकडे बैल दाखव.
पहा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीचे जोड्या आहे मित्रांनो, पाहिजे तशा जोड्या आहे. आता कामाची दाखवतोय तुम्हाला, एकदम स्वस्त बैल दाखवतोय तुम्हाला.
सस्ते, एकदम सस्ते.
हा, 60ला, 60ला जोडी.
60ला, 60ला जोडी. 50ला मोठे मापाचे घ्यायचे का? मोठे मापाचे 60ला.
ही 60ला आहे का? पहा मित्रांनो, 60,000 रुपयात जोडी. जोडी पहा मित्रांनो, फक्त 60,000 रुपये. दादा कामाची काय बोली?
आणि दाताला कोरे, पुरे कामाची गॅरंटी. कुठेही हाकला, उभं राहू नका, कुठेही हाकला.
कुठं पण हाकला, साहेबा दादाची गॅरंटी.
आणि गरीब पुरी गॅरंटी राहील. 1000 फक्त 1000 रुपयावर देऊ.
फक्त 1000 रुपये देऊन हाकलून बिकलून घ्या, मग पैसे द्या.
हाकलून मग पैसे द्या. 8 दिवसात, 8 दिवस खात्री करायची, 2 दिवस नाही, 8 दिवस खात्री करायची, मग पैसे द्यायचे.
पहा मित्रांनो, हा ओळख दावून द्यायची. हा बरोबर.
हो, 50ला मोठ्या मापाचे करतात, पुऱ्या कामाची गॅरंटी, मार्क्यापाशा स्वतः मालक राहणार आहे.
दादा हे 50,000 रुपये मोठ्या मापाचे करतात फक्त. हा बरोबर, फक्त 50,000.
हो, पुऱ्या फक्त 50,000 रुपये. आणि अजून शर्तीचा बैल जर लागत तर शर्तीचा बी माझ्याकडे या इकडे.
शर्यतीचं पण आहे का?
4 दाती फक्त मोठ्या मापाचा शर्तीचा बैल आहे.
हा,
तुझे हाकलून देऊ, हाकलून हाकलून
हाकलून देणार. हे काय म्हैस पण आहे का आपल्याकडं?
नाही ते आपली नाही दादा.
पहा मित्रांनो, एकच नंबर आहे.
चार दाती बघ.
चार दाती का?
हा, टांग्यासाठी.
टांग्यासाठी? हा, टांग्यासाठी वासरू पहा, एकदम खतरनाक.
चार दाती आहे.
चार दाती का?
हा, मग दात जाऊ ना दादा.
दात दाखवता येईल का त्याचे? शर्तीसाठी ना?
स्पेशल शर्तीसाठी.
स्पेशल शर्तीसाठी ज्याला ना दे त्यांनी बिनधास्त संपर्क करा.
स्पेशल. हा, बिंदास सरपंच संपर्क करा.
एकच नंबर. काय ऑफर आहे?
ऑफर 75 सांगायचे आणि 55ला फायनल.
हा,
55 बी जास्त वाटू राहिले ना, 50लाच.
50ला का?
हा, 55 जास्त वाटू राहिले, 50लाच देऊन देऊ.
50लाच देऊन टाकायचं आहे.
हा, 50 ही जास्त आहे दादा, 45ला देऊन देऊ.
दादा, हाकलून बिकलून देणार ना?
45 मध्ये आकलून.
हाकलून देणार हा?
हो, 45 मध्ये बघ.
45 मध्ये फक्त टांग्यासाठी स्पेशल स्पेशल शर्यतीचे वासर दाखवतो.
या इकडे अजून
हा
स्पेशल काय सांगितलं ते 55, 55 50, 45लाच देऊन देऊ.
हा, 45लाच देऊन टाकू ना आपण.
हा, सानपच्या चॅनलवर जर आलं 45लाच.
हा, जाऊ दे हो, शेतकरी आपले माणसं आहे.
हा, फक्त आपला सबस्क्रायबर यायला पाहिजे. अभि शर्दीचा आहे.
हा, हा बी शर्यतीचा आहे.
हा, याची मी 55 सांगायची आणि त्याच भावात देऊन देऊ, त्याच भावात देऊन देऊ 45लाच.
काय ऑफर आहे याची? हा, त्याच भावात देऊन टाकायचं का? 45लाच आहे का?
हा, साधा ती. हा, साधा ती.
फक्त 45,000 रुपये. सहा दाती आहे का?
हो,
5 रुपये.
एकच नंबर मारा मागून पुढून.
एकच नंबर. पहा मित्रांनो, क्वालिटी पहा. फक्त 45,000.
45ला फक्त अकलून सांगायला घरच्या बैलात अकलून देऊ आपल्या पिस्तूल बैलात.
हाकलून टांग घरच्या बैलात, पिस्तूल बैलात का?
हो
पहा मित्रांनो, टांग्याचं वासरू आहे, एकच नंबर आहे. 45,000 रुपये किंमत आहे.
हो, आणि तो आदत आहे.
हा आदात आहे का?
हा, 25 सांगायचे.
एक वासरू आहे का भाऊ आपल्याकडं?
हो, आदत आहे, आदत.
आदात आहे का?
हो, याचे सांगायचे 25, सांगायचे 25 आहे, 22ला फायनल होऊन जाईल.
सांगायचे 25 आहे. 22,000ला देऊन टाकायचा का?
हो, देऊन टाकायचा 22ला डायरेक्ट मन मोकळं.
मन मोकळं डायरेक्ट का?
हा, आणि तो घ्या, तो दोनदा दे 30,000ला फायनल.
हा दोन दात आहे का भाऊ?
35 सांगायचे,
30,000 रुपयाला. 25 सांगायचे, 30,000ला फायनल.
35 सांगायचे, 30ला फायनल.
हा, 35 सांगायचे, 30ला फायनल.
फायनल, काहीच बोलायचं काम नाही. दोन दाते.
बोल, दोन दाते.
हो, आणि तो एक कोपऱ्याचा आत्ताच दिला, त्याचा व्यवहार झाला.
बोलायचंच काम नाही ठेवलं काही. त्याचा व्यवहार झाला का?
हो, तो दिला तिकडचा दोन दाती होता.
तो तिकडचा दोन दाती.
हा, 20,000ला दिला.
दादा, आपल्याकडे शर्यतीचे वासर आहे, कामाचे बैल आहे.
हो, शर्तीचे कामाचे, त्याच्यानंतर आता दोनदा चारदा सर्व काही भेटन दादा सर्वे.
हा,
लागल तर गिरेक परत जायला नको.
5-20 हजारापासून वासरू आहे आपल्याकडं. हा,
10,000पासून आहे, 20 बी नाही, 10 पासून स्टार्ट आहे.
असं आहे का? 10 वाला वासरू आहे का आता सध्या तुमच्याकडं?
सध्याला नाही आहे दादा, विकला वासरू.
असं आहे का? पण असतोच आपल्याकडं.
सकाळी दोन वासरू होते छोटे, 10चेच भावाने दिले, 22ला दोन दिले.
हा, बारीक बारीक. हा, 22ला दोन दिले.
हो, आदत होते ते बी.
आदात होते.
हो, सकाळी आलता गिरेक जळगाव साईडचा, त्याला दिले 22ला दिले दोन.
हा, बरोबर. हो हो.
हो, 20,000ला दिला, कॅश Cash payment.
आता हे दिलं, याचा व्यवहार चालू आहे. 30,000ला दिलाय का? Cash payment. 30,000 रुपयाला वासरू दिलाय.
20 20 30 नाही, 20 फक्त 20.
20ला दिला का?
हो,
अरे, ऐकण्यात चूक झाली. 20,000 रुपयाला दिला. बघू शकता मित्रांनो वासरू पहा. पहा मित्रांनो, क्वालिटी पहा वासराची.
आरसवाडीला दिला तो.
हरसवाडी कुठं आली भाऊ?
हे अरे नागत पशी.
नागत पशी का?
हो, ते गाडीच घ्यायला गेले अजून, गाडी घेऊन येऊ राहिले, त्यांना टाकून द्यायला.
फक्त 20,000त. हा, फक्त 20,000त दिला मित्रांनो. पहा मित्रांनो वासरू मद्रासी ना?
मद्रासी.
म्हैसूर.
ब्लॅक मद्रासी क्रॉस.
पहा मित्रांनो.
आणि आपण ज्या किमती सांगितल्या ना दादा, भूषण दादा, आपलं ते ज्या किमती बी सांगितल्या त्याच्यामध्ये कमी जास्त होणार आहे.
हा
प्रत्येक सौद्यामध्ये कमी जास्त होईल.
दादा, महत्वाची अडचण म्हणजे शेतकऱ्याला इकडून ट्रान्सपोर्टचं खूप विचारतात शेतकरी, तर त्याची कशी सोय होईल त्यांची?
हो, गाडी बी भेटेल आपल्याकडं. हे पहा, इथं गाड्या लागलेल्या राहते कंटिन्यू, 4 गाड्या लागलेल्या आहे, मोठी छोटी.
हा, असं आहे का? बरोबर. हा हा हा
गाडी जर लागत असेल तर गाडीही करून देऊ हिशोबात आपण, एकदम हिशोबामध्ये गाडी राहील.
बरोबर, करून देऊ आपण.
हा, संपर्क करून देऊ गाड्यावाल्याशी आपण.
हा
पावती राहते, म्हणजे आपल्या इथं मार्केट कमिटी पावती काढून घेऊन जायचं, काय टेन्शन नाही.
हा. आता ते विचारता खर्च त्यांचा, आता भाग बदलला तसा खर्च वाढतो, बरोबर आहे का नाही भाड्याचा?
हा, मग खर्च तर आहे ना हो.
हो बरोबर आहे.
हो, पावती करून देऊ, गाडी राहते.
हा हा, इथं गाड्यांची कमी नाही, इथं ट्रान्सपोर्टची कमी नाही.
हे 4 गाड्या लागलेल्या बघा इथं, कधी आले, हा आडवारे आले ती बी आपण हिशोबात गाडी करून देऊ.
हा, गाड्या रिकाम्याच असतं इथं न्याय करता. हा
हो, हे गाडीवाले बसले इथं.
बरोबर आहे. हा बघू शकता.
या इकडे गाडीवाल्यांशी बोलणं करून देऊ का?
चला बरं, चला चला चला.
काय वांधा नाही. दादा, आत्ता जर काही व्यवहार झाला म्हणजे तर तुम्ही जाशाल का 2 बैल घेऊन कुठेही?
मग गाडी, आपली गाडी कुठं बी जाते, कुठं बी सांगा.
तयारीत आहे ना आपण?
हा, कुठं बी सांगा आपल्याला.
कुठेही तयारीच राहते गाडी, म्हणजे आपण करून देऊ दादा गाडी.
पहा मित्रांनो,
4-5 गाड्या इथं.
4-5 गाड्या आहेत.
हे पाय, हे बी गाड्या आहे, गाड्या 3 कंटिन्यू गाड्या राहते ते 2-3, मोठी लागल मोठी, छोटी लागल छोटी.
हा, शेतकऱ्याची जी पण अडचण असेल ती कमी करून टाकायची आपल्याला.
हो,
बस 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 बस.
हा बरोबर आहे का नाही?
काहीच वांधा नाही.
हा, खरी गोष्ट आहे.
दुसरी पण गाडी. हा
त्यांचा नंबर घेऊन घ्या, गाडीचा जर लागला तर संपर्क
हा,
लागला
नंबर.
आपली गाडी लागली तर नंबर घेऊन घ्या, 8830364660.
गाडी तर यांचं नाव
ताबेश शेख.
काय? ना नाव काय?
ताबेश शेख.
ताबेश शेख.
शेख. कधी बी फोन लावा, किती बी लांब घेऊन जा.
हो, पण जर का शिंग बनवायची असतील दादा, शिंगवाले बसेल राहते पाहिजे कंटिन्यू शिंग, बैलांची शिंग जर बनवायची असतील हा हा, हे बा शिंगवाले बसेल, त्यांचाही कॉन्टॅक्ट नंबर घेऊन घ्या.
हा असं आहे का? शिंग बनवून मिळतील एकदम शेप मध्ये. हा दादा, आपण चाळीसगावमध्येच असता का शिंग बनवण्यासाठी?
हा,
काय नाव आपलं?
राजू.
हा, आडनाव काय?
राजू. राजू राखोंडे.
राजू राखोंडे. कोण गावचे आपण?
इथलाच आहे प्रॉपर.
चाळीसगावचेच आहे का?
कसे बैलाची शिंग राहू द्या बनवून देतो दादा आपल्या बैलांची शिंग.
हा,
कसे बैलाची शिंग राहू द्या दादा बनवून देतो आपले शिंग.
चाळीसगावमध्ये जर बैलांच्या शिंगा आपल्याला बनवायचे असेल तर राजू भाऊला संपर्क करा.
हा, हे तिघ वाघ आहे.
ठीक आहे, वाघ आहे का? आपलं काय नाव?
विशाल राखोंडे.
विशाल राखोंडे.
Mobile number.
हा, आपलं?
प्रकाश राखुंडे.
प्रकाश राखोंडे. म्हणजे भाऊ भाऊचे का आपण?
श्यामे गोंड्याचे गोरे मिरे काय बी राहिले तर.
हा हा, यांना संपर्क करा.
हो, नाव नंबर घेऊन घ्या, कॉन्टॅक्ट नंबर.
तिघी वाघ आहे इथं. बैलाचे नाव ना आपला नंबर सांगा, नाव सांगा. हा, नाव काय?
8459527053. विशाल राखोंडे, चाळीसगाव शिंगवाले.
शिंगवाले, बैलांचे शिंग स्पेशल बनवून मिळतील.
काही बी सांगा, बैल, म्हशी, गाय, गोरे सगळं.
हा, आपलं भाऊ नाव, मोबाईल नंबर सांगा.
93 25 97 13 06.
हा हा हा, काय नाव?
राजू प्रताप राखोंडे.
आणि भाऊ आपलं नाव?
प्रकाश दिलीप राखुंडे.
हा,
मोबाईल नंबर 8421892121. संपर्क साधा.
नाव काय बोलले आपलं?
प्रकाश राखुंडे.
बघू शकता मित्रांनो, बैलाची शिंग बनवायची असेल भाऊला संपर्क करू शकता. दादा एकदम सोय करून दिली शेतकऱ्याची.
सर्व्हिस सोय आपल्याकडे दादा, सर्व्हिस सोय.
हा सोय
शेतकऱ्यांनी फक्त हे म्हणावं ती सोय करून देऊ आपण.
बरोबर आहे.
हो, गाडी म्हणशाल गाडी, शिंग म्हणशाल शिंग,
आता कशाची
असं जे बैलाचं जे अडचण
पायावाला बी इथं राहतो, पायी बनवून देऊ आपण.
मुक्कामी या मुक्कामी सुद्धा सोय करू आपण. हा
सर्व काही होईल हो दादा, फक्त गिरेक यायला पाहिजे.
नवा गाडी सुद्धा घेऊन येऊ ना बाजूला, नवा गाडा
हा
गिरेकाची भावना समजून घेतो आपण,
सुद्धा लोकांनी.
लॉज पण आहे बाजूला.
आपण गिरेकाची भावना समजून घेतो फक्त.
बरोबर आहे.
हो,
शेतकऱ्याची भावना पूर्ण इथं.
आता झाले सगळे दावणी काढून झाल्या.
सगळी दावण काढून गेली, काय वांधा नाही.
हा एवढा पूर्ण माल आहे, माल खूप आहे.
खूप माल आहे, आदत पासून तर बैलापासून सर्व काही.
पाय आदत वासर आहे, कामाचे बैल आहे.
बिंदास येऊ शकता, आडवारे वार बाजार दिवशी नाही बी जमलं तर आडवारे बी येऊ शकता, काय वांधा नाही.
हा बरोबर आहे दादा, एकच नंबर.
ओके,
खूपच छान प्रकारे व्हिडिओ काढला आपण आणि एकच नंबर क्वालिटीचे बैल आहे दादा. धन्यवाद दादा, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
जा मग आता बैल बैल.